हाय फ्रेंड्स, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं फूड क्रशमध्ये स्वागत करत आहे. आज आपण करणार आहोत उपवासाचे जीरा बिस्किट. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी 1 कप राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. तुम्ही याच्या जागी शिंगाडा आणि राजगिरा दोन्ही घेऊ शकता. अर्धा कप मी बटर घेतलं आहे, जिरं, पिठी साखर आणि चवीनुसार मीठ. बटरमध्ये मीठ असतं हे लक्षात ठेवायचं, त्यानुसार कमी जास्त घ्यायचं. आपण आधी बटर एका बाउलमध्ये काढून घेऊ. हा बटर रूम टेम्परेचरवर आहे. तुम्ही याच्या जागी साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण याच्यात पिठी साखर ॲड करूया. मी इथे 1 टीस्पून एवढी पिठी साखर घेतली आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला बीट करून घ्यायचे आहे. चांगलं ते चोपडं व्हायला पाहिजे. व्यवस्थित बीट झालंय, ते मस्त फ्लफी झालंय. आता आपण याच्यात राजगिऱ्याचं पीठ ॲड करूया, जिरं आणि अगदी थोडंसं एवढं मीठ ॲड करते, कारण बटरमध्ये ऑलरेडी मीठ असतं. आणि याला अगदी लाईटली आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी लाईटली आपल्याला याला मिक्स करायचं आहे. आता असं बघायचं, याचं जर अशी गोळा तयार होत असेल म्हणजे हे रेडी आहे. आता आपण याला हलक्या हाताने मळून घेऊया. बघा, असा याचा आपण गोळा तयार करून घेतला आहे. याच्यात काहीही पाणी किंवा दुधाचा वापर नाही केला आहे. याला आपल्याला पोळपाटावरती थापून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर हलक्या हाताने याला लाटून पण घेऊ शकता. याला तेल, तूप, याच्यामध्ये ऑलरेडी बटर असल्यामुळे आपल्या हाताला चिटकत नाही. हा रेडी आहे. पहा, एवढी थिकनेस आपल्याला याची सहसा हवी आहे. आता याला कुकी कटरनी किंवा माझ्याकडे अशी डबी आहे, मी यांनी हे सारखे कट करून घेईन. सकाळच्या किंवा संध्याकाळच्या चहासोबत खायला उत्तम उपवासाचा पर्याय आहे हा जीरा बिस्किट. हे बिस्किट आता मी बटर पेपर लावलेल्या ट्रेवरती काढून घेईन आणि मी याच्यासाठी ओव्हन ऑलरेडी 180 डिग्रीवरती प्रीहीट करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे बिस्किट बेक करायला नियर अबाउट 20 मिनिट्स लागेल. लाईकवाईज मी कढई पण गरम करायला ठेवलेली आहे गॅसवरती आणि या प्लेटवरती मी असा बटर पेपर लावून बिस्किट ठेवून घेतले आहे.
या कढईत मी आधी खाली जाळी लावलेली आहे, प्रीहीट केलेली कढई आहे. या कढईत आधी आपल्याला जाळी ठेवून घ्यायची आहे, मग त्यावर ही प्लेट आपण ठेवू आणि याला कव्हर करून आपल्याला 20 ते 30 मिनटं बेक करून घ्यायचे आहे. Biscuits are ready. हे कढईमध्ये जवळजवळ 30 मिनटं लागले याला बेक करायला. तुम्ही पाहू शकता याचा पण टेक्स्चर खूप मस्त आलेला आहे आणि हा मी ओव्हनमध्ये बेक केलेला आहे. याला 20 मिनिटामध्ये हे बेक झाले होते. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. मी एक तुम्हाला तोडून दाखवते. पटकन तुटत आहे, अगदी लाईट आहे आणि लिटरली मी तुम्हाला सांगते, तोंडात गेल्याबरोबर हा मेल्ट होणारा बिस्किट आहे. या उपवासाला, या नवरात्रीमध्ये नक्की करून बघा उपवासाचे जीरा बिस्किट आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.